नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमास तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल अशी रेसिपी, जी आपण बाहेर गेल्यानंतर खूपच महाग अशी मिळते. ढाब्यावरती वगैरे गेलो जेवायला, जर ती मागवली तर खूप महाग मिळते. अशी डिश म्हणजे काजू करी. तर काजू करीची डिश आपण जर मागवली तर खूप अशी कॉस्टलीच असतात काजू, माहितीच आहे तुम्हाला, त्यामुळे ती महागच असते. तर हीच काजू करी आपण जर घरात बनवली तर अगदी सगळ्यांना पुरून ती राहणारी आणि पोट भरून खाता येणारी अशी ही रेसिपी आज आपण घरातच कशी करायची ती बघूया. काजू, तर हे काजू आहे, हे बघा थोडेसे काजू मी वेगळे घेतलेले ते. तर हे वेगळे कशासाठी घेतलेले आहेत, तर आपल्याला ही पेस्ट करून घालायची आहे, त्यामुळे हे काजू थोडे वेगळे घेतलेले आहेत बघा. तर हे बघा, हे पाव कप असतील काजू. आलं लसणाची पेस्ट आहे ती आपण घेतलेली, 1-2 चमचे लागणारे आलं लसणाची पेस्ट. टोमॅटो 2 कापून घेतलेले आहेत मी, 2 मी मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला वाटण्यासाठी लागणार आहे. आणि याशिवाय आपल्याला 1 कपभर मी आणखी किंवा छोटंसं बाउल भरून काजू घेतलेले, ते आपल्याला काजू करीमध्ये घालण्यासाठी लागणार आहे. तर हे एवढं साहित्य आणि नंतर साहित्य मी तुम्हाला नंतर ना सांगणारच आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे, जो मसाला आहे तो करून घ्यायचा आहे. तर चला, गॅसवरती मी कढई ठेवली आणि कढईमध्ये ठेवलेलं आहे पाणी. तर बघा, ह्या कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्येच आपल्याला घालायचे ते काजू, कारण आपल्याला फाईन पेस्ट करायची ह्याची. आणि आपण करतोय काजू करी ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल, तर ह्याची पेस्ट छान झाली पाहिजे. ही बघा, कांदा पण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. शिजवून घ्यायचे आपल्याला ह्याच्यामध्ये एक 5 मिनटं, त्यामुळं पाणी पहिल्यांदा गरम किंवा बॉईल करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो कापून घातला जातो, पण मी टोमॅटो पण ह्याच्याबरोबर शिजवून घेणार आहे. छान पेस्ट करणार आहे टोमॅटोची, कारण टोमॅटो जर आला तोंडात तर मुलं खात नाहीत. चला तर आता कांदा, टोमॅटो आणि जे काजू घेतले ते आपण शिजवून घेतले पाण्यामध्ये. तर ते शिजून झाले, 4-5 मिनटं झालं आपण उकळून घेतलं पाण्यामध्ये, तर ते शिजलेले आहेत. आणि आता ह्याची मस्त फाईन अशी पेस्ट करून घ्यायची, अगदी बारीक अशी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता याशिवाय मी फोडणीसाठी किंवा ग्रेव्ही करण्यासाठी हे जे साहित्य घेतले ते बघा. तर इथं बारीक एक कांदा मी मीडियम साईजचा कापून घेतला, अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. थोडेसे खडे मसाले घेतलेले तिथं बघा, 5-6 मिरे घेतलेले आहेत, 2-3 लवंगा घेतलेले आहेत, 2 वेलची आणि 2 दालचिनीचे तुकडे, तमालपत्र घेतलं एक, ते तोडून घेतले आणि बारीक कांदा मीडियम साईजचा कापून घेतलाय. हे काजू आहेत, काजू करीमध्ये काजू अख्खे घालायचे असतात, तर हे अख्खे काजू आहेत ते मी पाऊल भरून घेतलेले आहेत. याशिवाय फोडणीसाठी आपण जिरं घेतलेलं आहे चमचाभर, अर्धा चमचा हळद, धने पावडर 1 चमचाभर, एक 2 ते 2.5 चमचे मी घेतलेले आहे लाल मिरची पावडर.
काश्मीरी मिरची पावडर असेल तर ती नक्की घ्या, माझी आता संपलेली आहे त्यामुळे मी ही तिखट आहे तीच घेतलेली आहे 2.5 चमचे, किंवा तुम्हाला कमी लागत असेल तिखट तर तुम्ही कमी करा. चला तर ती पेस्ट करून घेते मी आणि नंतर आपण kajukari करायला सुरुवात करूया. याशिवाय आपल्याला याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी मी इथं घेतलेली नाही, ती पण आपण घेऊया. चला तर भांडं ठेवलेलं आहे मी गॅसवरती आणि त्याच्यामध्ये घालणार आहे मी थोडंसं तूप. तूप किंवा तेल तुम्ही काही वापरू शकता. जे अख्खे काजू आहेत ते आपण काय करायचे, फ्राय करून घ्यायचे, थोडेसे गोल्डन फ्राय करून घ्यायचेत आपल्याला, एकदम जाळायचे नाहीत. गॅस जरा बारीक करूया. मस्त छान गोल्डन कलर येऊ द्यायचे त्याला. बघा मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण काजू काढून घेऊया, नाहीतर ते जळते. हे बघा जास्त पण कलर चेंज होऊ द्यायचा नाही आपल्याला. चला तर मी तर 2 चमचे तेल घातलेले त्याच भांड्यामध्ये. थोडंसं मी बटर घालणार आहे याच्यामध्ये, तुम्ही तूप पण घालू शकता. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये जिरे घालूया. 2 चमचे मी तेल घातलं होतं त्याच्यात आणि बटरचा एक तुकडा घातला, म्हणजे एक 2 चमचे मी बटर घातलं त्याच्यामध्ये. तमालपत्र घालूया याच्यामध्ये. थोडंसं गॅस मी मोठं केलं. जिरे आणि तमालपत्र घातलेले, त्याच्यामध्येच मी तो जो खडा मसाला घेतलाय आपण तो घालूया. बटरमुळे त्याला असं फेस आल्यासारखं दिसतं. चला हे आलं लसणाची पेस्ट, कांदा बारीक चिरलेला तो घालायचा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो तुम्ही पेस्ट करण्याऐवजी कापून घालू शकता बारीक अगदी. आपला परतलाय. आता आपण जे पावडर मसाले आहेत ते घालूया.
गॅस थोडा कमी करायचा आहे, पावडर मसाले आपण घातल्यानंतर गॅस थोडा कमी करायचा. याच्यानंतर जे आपण पेस्ट करून घेतली ना कांदा, टोमॅटो आणि काजूची, ती घालते. ही बघा, भाजीला जो थिकनेस येतो त्यामुळेच येतो. आणि आपल्याला गरम पाणी घालायचं याच्यामध्ये, थंड पाणी नाही घालायचं, त्यामुळे गरम पाणी तयार ठेवायचं आहे. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आधीच. चला, सगळे मसाले छान असे भाजून घेऊया आता. याच्यामध्येच मी किचन किंग मसाला घालणार आहे, 1-1.5 चमचा घालणार आहे मसाला. किचन किंग मसाला कायम ठेवायचा आपल्या घरामध्ये. जर आपल्याला पनीरची काही भाजी करायची असेल, काजू कुर्मा वगैरे करायचा असेल तर पटदिशी घालता येतं. आणि सगळ्या ह्या भाज्यांना चालतो मसाला एकच, त्यामुळे मी आणून ठेवते कायम घरात. वेगवेगळे मसाले आणावे लागत नाही, मग तो एकच वापरला तरी चालतो. आणि रोजच्या भाज्यांना पण मी तोच वापरते. चला, हे अजून 1-2 मिनटं मी परतून घेते, छान अगदी तेल सुटेपर्यंत. घालूया आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. मसाला छान परतला गेला आपला. याच्यामध्ये आपण काजू घालूया, थोडेसे काजू आपण वरतून घालायला ठेवूया. कसुरी मेथी जी आहे ती घालायची आपण, अशी चुरगळून गरम करायची आणि अशी चुरगळून घालायची. असेल तर घाला, असेल पण घालावी म्हणजे रेस्टॉरंटमध्ये किंवा आपण हॉटेलमध्ये खातो ना, किंवा बाहेरच्या भाजीची चव पाहिजे असेल आपल्याला तर त्यामध्ये असते ती, नसेल तर चालतंय मग काही हरकत नाही. चला चला, हे झालेलं आहे आपलं. आता गरम पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये, जास्त पाणी घालायचं नाही आणखी. हे बघा, तर तुम्हाला किती थिकनेस पाहिजे त्याच्यामध्ये तसं तुम्ही करू शकता. काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर छान कलर येईल त्याला. चला, तर आपली काजू करी किंवा काजू मसाला आहे तयार. तयार म्हणजे फोडणीला टाकलाय आपण, अजून तयार व्हायला वेळ आहे त्याला. थोडं आणखी पाणी घालते कारण एक 15 मिनटं तरी शिजणार आहे इथे. एक 15 मिनटं शिजू देऊया. गॅस बारीक करायचा उकळी आल्यानंतर, आणि बारीक गॅस करून आपण एक 15 मिनटं त्याला छान शिजू देऊया. 10 ते 15 मिनटं तरी छान असं शिजलं पाहिजे, कारण आपण काजू पण घातलेत ना वरून तळलेले. गॅस आता मी बारीक करणार आहे आणि 15 मिनटं छान असं शिजू देऊया. तर बघा आपली kajukari झालेली आहे तयार. मी अशी कन्सिस्टन्सी ठेवली त्याची, असं ठेवलेलं याला मस्त असा ग्रेव्ही टाईप. तुम्हाला जर आणखी असा मसाला टाईप पाहिजे असेल तर पाणी जास्त घालू नका. आता शेवटी काय करायचं आहे, ह्यामध्ये घातलं जातं फ्रेश क्रीम. ढाब्यावरती रेस्टॉरंटमध्ये काय होतं, फ्रेश क्रीम घातलं जातं. तर आता घरात आपण करतोय तर अवेलेबल जर होत नाही आहे, तर माझ्याकडे पण नाही आहे, तर मी आता ही मलाई घेतलेली आहे, फेटली आहे तिला आणि ह्याच्यामध्ये आपण घालायची. आपल्या दुधावरची मलाई काढलेली आणि त्याच्यामध्ये घातलेली. kajukari आपली आहे तयार, मस्त अशी मस्त झालेली आहे आणि मस्त सुगंध सुटलेला आहे घरभर अगदी मसाल्यांचा वगैरे. चला तर बघा ही kajukari झालेली आपली तयार मस्त अशी. आता थंड पण थोडी झालेली आहे, आता आपण सर्व करून घेऊया हिला. हे बघा छान अगदी रेस्टॉरंट स्टाईल, अगदी ढाबा स्टाईल अशी झालेली आहे kajukari, मस्त अशी. तुम्हाला जर अगदी लाल चटूक असा कलर पाहिजे असेल त्याचा तर तुम्ही काश्मीरी चिली पावडर किंवा बेडगी मिरची पावडर असते ना ती घातली तर छान कलर येईल त्याला. तर चला आता मी हे सर्व करून घेते. तर बघा kajukari मी सर्व केलेली आहे, वरतून मी तळलेले काजू घातलेले आहेत, कारण काजू शिजल्यामुळं ते खाली जाऊन बसतात त्यामुळे दिसून येत नाहीत. आणि अगदी आपण मसाला केला असता ना तर ते मग दिसलं असतं. ही फ्रेश क्रीम नाही आहे तर आपण ही मलाई थोडीशी घातलेली त्याच्यावर. आणखी एक म्हणजे कोथिंबीरीशिवाय माझा तर कुठला पदार्थ होत नाही फिनिश, तर थोडीशी मी घालणार आहे कोथिंबीर. हे बघा थोडीशी अगदी किंचितशी.
कोथिंबीर लागते मला, तुम्हालाही लागत असेल. कुठलाही पदार्थ असू द्या त्यात कोथिंबीर थोडीशी टाकतेच मी. तर हे बघा kajukari आहे तयार, मस्त अशी ढाबा स्टाईल अशी kajukari तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आज आहे संडे, आमच्याकडे नॉनव्हेज न करताच आम्ही केली kajukari आणि मैद्याची रोटी. मैद्याचे नान आपण बघितलेले आहेत, आपल्या चॅनलवरती रेसिपी आहे, त्याची लिंक आपण ह्या रेसिपीच्या खाली देणार आहे, तर ती नक्की बघा. आणि छान लागतं मैद्याची रोटी आणि kajukari, नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळीबरोबर आपली ही रेसिपी शेअर करा.